नमस्कार. मान्सून संबंधीची आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. पुढील अठ्ठेचाळीस तासात मान्सून केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तविला आहे. त्यामुळे गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी चार ते पाच दिवस आधीच मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकण किनारपट्टीलगत मध्यपूर्व अरबी समुद्रावर असलेले कमी दाबाचे क्षेत्र स्थिर आहे. पुढील चार दिवस कोकण गोव्यात बहुतांश ठिकाणी मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह जोरदार तर काही भागात अत्यंत जोरदार पाऊस पडेल असा इशारा देण्यात आला आहे. कोकण गोव्यात बहुतांश ठिकाणी मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह जोरदार तर काही भागात अत्यंत जोरदार पाऊस पडेल. मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी विजांच्या कडकटासह पाऊस पडेल तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. पुढील चोवीस तासासाठी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे जिल्ह्यात घाट विभाग, नांदेड, लातूर, बुलढाणा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आला आहे. तसेच अन्य जिल्ह्यामध्ये देखील चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने हलका ते मध्यम पाऊस पडणार असून या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे.